नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, सेलू येथील महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणच्या पावती आलेल्या आहेत. बघा सेलू येथे सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे सात हजार आठशे पंचेचाळीस रुपये क्विंटल आणि फरदडला सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. अशातच आपण जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणच्या पावत्या आलेल्या आहेत. बघा सेलू येथे सुपर क्वालिटी कापूस जात आहे सात हजार सातशे रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे सात हजार आठशे चाळीस रुपये क्विंटल आणि फरदड कापूस गेलेला आहे सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. पुढील पावती सेलू या ठिकाणी बघा सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे सात हजार सातशे पस्तीस रुपये क्विंटल. पुढील पावती बघा सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे सात हजार आठशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. सेलू येथील आजचे सर्वोच्च दर. पुढील पावती आहे बघा सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे सात हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे सात हजार आठशे पंधरा रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा रेंटच कापूस गेलेला आहे सात हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. बघा पुढील पावती सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे सात हजार सातशे पंच्याण्णव रुपये क्विंटल.